नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी, Marathwada Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. उन्हाळा चालू झाला की कैरीचं म्हणजे यायला चालू होतात आणि मग कैरीपासून आपण वेगळे वेगळे पदार्थ बनवत असतो. पन्हं बनवतो, तर कधी आपण गुळ आंबा, कधी आपण साखर आंबा बनवतो, लोणचं, वेगळे वेगळे असे प्रकार आपण कैरीपासून बनवत असतो. तर हा एक त्यामधलाच प्रकार आहे kairichi chutney. तर ही चटणी बनवायला अगदी खूप सोपी आहे आणि खायला तर मग त्यापेक्षाही चविष्ट आहे. तुम्ही पोळी किंवा मग वरण भातासोबत किंवा भाकरी कशासोबतही खाऊ शकता. तर चला मग वेळ न घालवता रेसिपीलाच आपण सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर इथं आपल्याला कैऱ्या घ्यायच्या आहेत. तुम्हाला कितपत चटणी करायची आहे तितपत तुम्ही कैऱ्या घेऊ शकता. इथं मी दोन कैऱ्या वापरलेल्या आहेत. तर काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर आपल्याला कैऱ्या चिरून घ्यायच्या आहेत. चिरून घेताना जो हा समोरचा पोर्शन असतो तो थोडासा तुरट असतो, म्हणजे त्यामध्ये चीक असतो, तर तो आपल्याला सगळ्यात अगोदर या पद्धतीने काढून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने आता आपल्याला ही कैरी चिरून घ्यायची आहे एक दोन चार पीसेसमध्ये. तर इथं बघा आतल्या जी ही कुई असते ती पण तुरट लागते, त्यामुळे ती सुद्धा आपल्याला चटणी बनवताना काढून घ्यायची आहे या पद्धतीने. आता काय करायचं आहे, छोटे छोटे पीसेसमध्ये ही कैरी कट करून घ्यायची आहे या पद्धतीने. या पद्धतीने नक्की तुम्ही kairichi chutney बनवून बघा, खूप छान चव लागते याची आणि बनवायलाही अगदी सोपी आहे. उन्हाळा चालू झाला की आपण कैरीचा सीझन आला की कैरीची वेगळी वेगळी पन्हं, मोरांबा, साखर आंबा, लोणचं असे वेगळे वेगळे पदार्थ आपण बनवत असतो. तर इथं आता पूर्ण मी दोन कैऱ्या चिरून घेतलेल्या आहेत. तर कैरी आपल्याला धुण्याच्या अगोदरच, स्वच्छ करण्याच्या अगोदरच म्हणजे धुवून घ्यायची आहे व्यवस्थित. तर इथं बघा यामधली जी घाण, रुचीक जो असतो तो साईडला निघतो आणि चटणीसुद्धा तुरट लागत नाही. तर आता काय करायचं आहे, आपल्याला छोटा एक मिक्सरचा जार घ्यायचा आहे. तर या जारमध्ये आता ही फोडी केलेली आपण कैरीच्या यामध्ये टाकून घेणार आहोत. तर खोबरे घालण्यासाठी इथं आपल्याला मोजून घ्यायचं आहे हे साहित्य. बघा दोन वाटी आपण कैरीच्या फोडी घेतलेल्या आहेत. तर आता त्याच वाटीनं आपल्याला इथं खोबऱ्याचे काप घालायचे आहेत. इथं मी वाळलेले खोबरे वापरलेले आहेत, तुम्ही वले खोबरे वापरले तरी चालतील. आता यामध्येच आपल्याला टाकून घ्यायचा आहे थोडासा कढीपत्ता. इथं बघा एक दहा बारा मी कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत. आता यामध्येच आपल्याला लसूण टाकून घ्यायचं आहे. तर भरपूर प्रमाणात इथं लसूण टाकून घ्या यामध्ये.
एक वीस ते पंचवीस पाकळ्या मी इथे लसणाच्या यामध्ये वापरलेल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला भरपूर अशी कोथिंबीर वापरायची आहे. जे हे चटपटीत पदार्थ असतात त्यामध्ये को कोथिंबीरीचं प्रमाण थोडंसं जास्तीचंच ठेवायचं, म्हणजे तो पदार्थ अगदी चटपटीत आणि चटकदार बनतो. तर चटणीची चव आपल्या आणखीन थोडी वाढण्यासाठी यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, एक चमचा साखर घालायची आहे. जो कैरीचा आंबटपणा बॅलन्स करण्याचं काम थोडीशी साखर घातल्यानंतर होतं. आणि तुम्हाला जर गोड आंबट म्हणजे क चटणी आवडत नसेल तर इथं नाही साखर वापरली तरी चालेल. आता यामध्येच टाकायचं आहे चवीनुसार मीठ. एक पाच मिनिट आपल्याला हे मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. एक पाच मिनटं इथं आपण हे कैरीचं म्हणजे साहित्य बारीक करून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये काय करायचं आहे, एक अर्धी वाटी आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि पाणी टाकून आता हे परत एकदा आपल्याला हल म्हणजे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. या पद्धतीनं इथं आपल्याला ही चटणी बारीक करून घ्यायची आहे. तुम्ही जर इडली डोसे यासोबत सुद्धा ही चटणी खाऊ शकता. काय करायचं, ही चटणी करत असताना यामध्ये थोडंसं दही ॲड करायचं, खूप छान चव लागते. तुम्ही डोसे इडलीसोबत सुद्धा आप्प्यांसोबत सुद्धा ही चटणी खाऊ शकता. इथं बघा या पद्धतीनं अगदी बारीक अशी आपण ही बनवून घेतलेली आहे. नवीन असाल आणखीन माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला भेटतील. तर आता ही चटणी आपण एका डिशमध्ये काढून घेतोय. तर इथे मी एक डिश घेतलेली आहे आणि यामध्ये पूर्ण ही चटणी काढून घेतेय. तुम्ही डोसे इडलीसोबत खाताना काय करायचं, थोडंसं पातळसर ठेवायची, यामध्ये थोडंसं जास्तीचं पाणी ॲड करायचं. चटणी बाउलमध्ये काढल्यानंतर व्यवस्थित ही मिक्स करून घ्यायची. तुम्ही यामध्ये डाळवे किंवा मग कच्चे शेंगदाणे सुद्धा तुमच्या आवडीनुसार यामध्ये ॲड करू शकता. आता आपल्याला काय करायचं आहे, यासाठी चटणीसाठी फोडणीची तयारी करायची आहे. फोडणी दिल्यामुळे चटणीची चटकपणा आणखीन वाढतो आणि चटपटीत छान अशी लागते. आता फोडणी देण्यासाठी मी इथे एक पॅन ठेवलेला आहे. तर गॅसची फ्लेम ही कमीच ठेवायची आहे आपल्याला, म्हणजे फोडणी आपली व्यवस्थित बसते. तुम्हाला ही चटणी जर तिखट हवी असेल तर काय करायचं, फोडणीमध्ये लाल मिरची पावडर घाला किंवा मग ज्यावेळेस आपण बारीक करून घेत आहोत त्यावेळेस त्यामध्ये हिरवी मिरची वापरा. आता यामध्ये टाकून घ्यायचं आहे एक दोन ते तीन चमचे तेल. आता यामध्ये टाकून घ्या पाव चमचे जिरं, पाव चमचा टाकून घ्यायची आहे मोहरी. मोहरी आणि जिरं आपलं व्यवस्थित तडतडल्यानंतर त्यामध्ये लगेच काय करायचं आहे, आपल्याला लाल मिरचीचा तडका द्यायचा आहे. त्यामुळे एक पाच सहा लाल मिरच्या यामध्ये टाकून घ्या. या तडक्याने चटणी खूप छान लागते खाण्यासाठी. यामध्येच टाकून घ्यायची आहेत बारीक क्रश करून घेतलेली कढीपत्त्याची पानं.
आता यामध्येच टाकून घेतोय पाव चमचा हिंग. हिंग टाकल्यामुळे चटणीची चव वाढते, खायला सुद्धा छान लागते आणि हिंगाचा जो फ्लेवर असतो तो छान असा तडका आपल्या चटणीला बसतो, त्यामुळे चटणी अधिकच रुचकर लागते. तर आता आपला तयार झालेला आहे तडका. तयार झालेला तडका आपल्याला चटणीमध्ये टाकून घ्यायचा आहे. तडका हा कुठल्याही आपण पदार्थामध्ये टाकत असताना तो गरमच टाकून घ्यायचा, म्हणजे त्याचा जो तडका पण असतो तो त्या च पदार्थामध्ये किंवा मग ज्या आपण चटण्या बनवत आहोत त्यामध्ये पूर्ण उतरतो आणि तो पदार्थ खाण्यासाठी चविष्ट बनतो. तर तडका यामध्ये टाकल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला व्यवस्थित ही चटणी मिक्स करून घ्यायची आहे. पूर्ण तडक्याचं तेल आणि जी जिरी, मोहरी, कढीपत्त्याची पानं आहेत ते पूर्ण यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं आपली पूर्ण हे सगळं मिक्स झालेलं आहे. तर नक्की या पद्धतीनं तुम्ही चटणी करून बघा, खूप छान लागते खाण्यासाठी. आणि कैरी असली की पूर्ण बनते ही चटणी, जास्त यासाठी काही आपल्याला अट्टहास बनावा लागत नाही. आणि उन्हाळा चालू झाला की कैऱ्याचं प्रमाण असतंच, म्हणजे भेटतातच कैऱ्या. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि या पद्धतीनं तुम्ही सुद्धा ही चटणी बनवण्याचा नक्की या उन्हाळ्यामध्ये प्रयत्न करा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून सांगा तुमची सुद्धा चटणी कशी झालेली आहे. तर चला मग मैत्रिणींनो, भेटू आपण अशाच पुढील छान छान रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.